नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसाय हा भारतातील पारंपरिक शेतकरी पूरक व्यवसाय आहे आणि त्यात पशुधन, पोषण आणि आरोग्य हे दुग्ध व्यवसायातील सर्वात महत्त्वाचे घटक आहे. योग्य पोषण आणि आरोग्याची काळजी घेतल्यास जनावरांचे दूध उत्पादन वाढतेच, त्याचबरोबर आरोग्यही सुधारते. तर ह्याविषयी जर सविस्तर बोलायचं झालंच तर पशुधनाचे पोषण हे महत्त्वाचं असतं. संतुलित आहारामुळे जनावरांचे शारीरिक आरोग्य सुधारते, दूध उत्पादनामध्येही वाढ होते. जनावरांच्या आहारामध्ये विविध घटकांचा समावेश करणे आवश्यक असते, जेणेकरून त्यांना ती पोषक तत्वे मिळतील. त्यात महत्त्वाचं म्हणजे कार्बोहायड्रेट्स. यामध्ये प्रमुख प्रामुख्याने जर बोलायचं झालं तर ऊर्जा मिळण्यासाठी चारा आणि खाद्य साम यांचा समावेश करणं आपल्याला महत्त्वाचा असतो. यामध्ये हिरवा चारा, मका, बाजरी या धान्यांचाही आपण उपयोग करू शकतो. आणि दुसरं म्हणजे प्रथिने. प्रथिनयुक्त आहार जनावरांच्या स्नायूंच्या विकासासाठी आणि दूध उत्पादनासाठी महत्त्वपूर्ण असतो. हे घटक सोयाबीन पेंड, तूर पेंड, गहू तांदूळ किंवा हरभऱ्याच्या पेंडीमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर येते चरबी. चरबीयुक्त आहारामुळे जनावरा जनावरांच्या दुधाच्या फॅटीची गुणवत्ता वाढते आणि त्यासाठी आपण ते फॅटयुक्त असे चाऱ्याचा समावेश आपण जनावरांच्या खाद्यात केला पाहिजे. खनिजे आणि जीवनसत्वे जसे की कॅल्शियम, फॉस्फरस, आयोडीन आणि जीवनसत्वे जसे की ई, डी, ई आणि के जनावरांच्या हाडांच्या मजबूतीसाठी आणि दुधा दुधाच्या उत्पादनासाठी, एकूणच आरोग्यासाठी आवश्यक आहे. यात हिरवा चारा हा जनावरांच्या आहाराचा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यातून प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे मिळतात. त्यात आपण थोडक्यात झाले तर नेपियन गवत, मका, ज्वारीची हिरव्या ज्वारी असे हिरव्या चाऱ्याचा वापर करू शकतो. आणि वाळलेल्या चाऱ्यामध्ये प्रथिने आणि फायबरचा खूप चांगला स्रोत आहे. हे जनावरांच्या पचनक्रियेसाठी खूप आवश्यक. यामध्ये विशेषतः ज्वारी किंवा बाजरीचा कडबा, गवताचं वाळलेली पेंड वगैरे आपण वाळलेल्या चाऱ्यामध्ये समावेश करू शकतो. त्याचबरोबर जनावरांच्या दूध उत्पादन किंवा आरोग्यासाठी काही सप्लिमेंट्सचाही आपल्याला यात समावेश करावा लागतो, जेणेकरून आहारामध्ये प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वे यांचा योग्य प्रमाणात पुरवठा होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी पुरवठा. पाणी हे जनावरांच्या आहाराचा खूप महत्त्वाचा घटक आहे. दूध उत्पादन करणाऱ्या जनावरांना नियमित आणि भरपूर पाणी दिलेच पाहिजे. हे पाणी स्वच्छ केलेले असते.